कॅमेऱ्याच्या पुढे थांबलेले सर्वांनी बाजूला यायचे. सुटला. श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं करंजे पुलकरांचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक 1 सुटला. सुंदर अशी लढत चालवली. एक मध्ये एक गाडी बाद झाली. इकडे तिघांच्यात लढत पाहायला मिळते. कोण होणार पहिल्या गटाचा गट विजेता? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागल्या गाडीवर लक्ष द्या.
तिघांच्यात लढत झाली. पड्याल भवऱ्या आड्याल इकडं कैची आणि पड्याल तिकडं सिकंदर.
गाड्या सोडायला गेलेले बाहेर या.
पाडल्या गाड्या सगळ्या.
गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही आणि गाडी क्रमांक 2 चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या, पंच निकाल घ्या.